चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बेरजेचे प्रकार, म्हणजे किती प्रकारामध्ये बेरीज असते. जसं की हातच्या प्रकारामध्ये असते हातची बेरीज, अपूर्णांकांची बेरीज, दशांशाची बेरीज, मिश्र अपूर्णांकाची बेरीज. तर आपण याच्यामध्ये सुरुवातीला तीन पाहूयात: हातची बेरीज, अपूर्णांकाची बेरीज, दशांश अपूर्णांकांची बेरीज. तर चला बघा हातची बेरीज. आता बघा 8 1 8 2 16 आणि 1 9 8 किती होते तर 17, हातचा आला 1, 10 आणि 7 17. तर आपल्या याचा आन्सर आलेला आहे 177. तर बघा इकडं काय दिलेलं आहे, अपूर्णांकांची बेरीज. तर इथं छेद समान नाहीये, तर आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यावा लागेल.
बेरीज.
तिरकस गुणाकार करून घ्यावा लागेल. तर बघा 7 सख 42, 7 सख 42 प्लस 8 पंचे 40, 8 सख 48. तर बघा हे प्लस करून घ्या, याचं किती 82 भागिले 48. तर हे अपूर्णांकाच्या बेरीज केल्याच्या नंतर आपल्याला 82 भागिले 48 येतं. तर दशांश अपूर्णांकांची बेरीज बघूया. तर बघा 7 मधून 0 गेला, 7 राहिला. 8 आणि 1 किती झाला 9. बेरीज करायची ना आपल्याला. 8 आणि 1 9 आणि 6, 6 मध्ये 2 मिक्स करा, 7 8 8. हे दशांश जशास तसा द्यायचा. 2 आणि 1 3 आणि हे 1 जशास तसा. तर बघा दशांश अपूर्णांकांची बेरीज ही आपल्याला किती आलेली आहे 13.897. आता आपण अगोदर काय बघितलं बेरजेच्या प्रकारामध्ये, हातची बेरीज पाहिली, अपूर्णांकाची बेरीज पाहिली, दशांश अपूर्णांकाची बेरीज पाहिली. आता शेवटचं चौथं काय पाहणार आहेत आपण, मिश्र अपूर्णांकांची बेरीज. तर बघा 3 3 1 भाग 1/4 प्लस 2 1/4. तर बघा 3 आणि 2 5, हे 1 आणि 1 2, छेद समान असल्यामुळे 4 जशास तसे. मिश्र अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद समान असला जशास तसा करून घ्यायचा, नाही तर मग तिरकस गुणाकार करावा लागतो. आणि आपण ही अत्यंत सोप्या पद्धतीने काढून पाहिलेलं आहे मिश्र अपूर्णांकांची बेरीज 5 2/4.